सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 15 मार्च 2025. पावर्ड बाय युगंधरा मसाले, चव सातारची. टंकावरती कुटलेले घरगुती पद्धतीचे मसाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उद्या 16 मार्च रोजी साताऱ्यात बैठक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक पक्षाने पश्चिम महाराष्ट्र प्रभारी आमदार शशिकांत शिंदे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तसेच जिल्ह्यातील आजी माजी आमदार, खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी 16 मार्च रोजी सकाळी 10 वाजता सातारा येथील राष्ट्रवादी भवनात आयोजित केली आहे. पक्षाचे तालुकाध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, सर्व सेलचे जिल्हाध्यक्ष, सर्व कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या बैठकीस उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. पत्रकारावर गुन्हा दाखल करताना खातरजमा करा. खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने महसूल व पोलीस प्रशासनाला लेखी निवेदनाद्वारे मागणी. पत्रकार तुषार खरात यांच्यावर गुन्हा दाखल करताना कोणतीही खातरजमा न करता अटक केली. त्या निषेधार्थ खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने महसूल व पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी औंध, मायणी, कातरखटाव व वडूजचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. माण विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांची यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांनी विविध बातम्या प्रसिद्ध करून बदनामी केल्याप्रकरणी हक्कबंद दाखल केला. व्यक्तिगत बदनामी गुन्हा दाखल करणे हे क्रमप्राप्त होते. मात्र कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ॲट्रॉसिटी, खंडणी व विविध प्रकारचे गुन्हे दाखल करून खरात यांना अटक करण्यात आली. वास्तविक पाहता पोलीस प्रशासनाने संबंधित गुन्ह्याची खातरजमा करणे आवश्यक होते. विविध गुन्हे दाखल करून व अटक करून पत्रकार खरात हे तुरुंगाच्या बाहेर येऊच शकणार नाही अशी व्यवस्था केली की काय, अशा चर्चांना सध्या उधाण आले आहे. सूडबुद्धीने एखाद्या पत्रकाराला आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न होत असताना हुतात्मा भूमी म्हणून जे राज्याला परिचित असणाऱ्या खटाव तालुक्यातील पत्रकार हा अन्याय कदापिही सहन करणार नाहीत. त्यासाठी लोकशाही मार्गाने विविध तीव्र आंदोलन करण्याचा इशारा खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आला आहे. गायरान वाचवण्यासाठी लाँग मार्च नंतर आता 9 ऑगस्टपासून मोटरसायकल रॅलीचा इशारा. सुशांत मोरेंसह शेतकरी, युवा, महिलांचा सहभाग. शासनाने राज्यातील हजारो एकर गायरान जमिनी कमी भाड्याने दिली आहे. महावितरण कंपनी पुन्हा ही जमीन खाजगी ठेकेदाराला भाडेपट्ट्याने दिली आहे. अनेक गावांचा विरोध असतानाही गायरान जमीन देण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकल्पात घोटाळा असण्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकल्पाची निवृत्त न्यायमूर्तीमार्फत चौकशी करावी तसेच प्रकल्प रद्द करावा, ग्रामपंचायतला गायरान जमिनी परत करा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी कराड ते सातारा लाँग मार्च काढला. या लाँग मार्चकडे महसूल महावितरण अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली, त्याचा आंदोलनकर्त्यांनी निषेध केला. त्याचबरोबर क्रांती दिनापासून म्हणजेच 9 ऑगस्टपासून शिवतीर्थ ते मंत्रालय अशी मोटरसायकल रॅली काढण्याचा इशारा निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना लाँग मार्चच्या समाप्तीवेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. राज्यात एकाच वेळी पहिली ते नववीपर्यंतची परीक्षा घेण्याचे वेळापत्रक सुसंगत नसल्याने बदलण्याची शिक्षक संघटनांकडून मागणी. पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा राज्यात एकाच वेळी 8 ते 25 एप्रिल दरम्यान घेण्याचे वेळापत्रक शासनाने जाहीर केले आहे. हे वेळापत्रक सुसंगत नसल्याने ते बदलण्याची मागणी शिक्षक संघटनांमधून होत आहे. दरवर्षी एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पहिली ते नववीपर्यंतच्या वार्षिक परीक्षा सुरू होतात. मात्र यावर्षी राज्यात एकाच वेळी 8 ते 25 एप्रिल दरम्यान परीक्षा घेण्याच्या सूचना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावाल यांनी परिपत्रक काढले आहे.
या वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा घेतल्यास उरलेल्या 4-5 दिवसात उत्तरपत्रिका तपासणे, संकलित निकाल तयार करणे, प्रगती पुस्तक लिहिणे, संचयी नोंद पत्रक लिहिणे आदी कामे होऊ शकत नाहीत. 1 मे पूर्वी परीक्षेचा वार्षिक निकाल तयार करणे अवघड आहे. त्यामुळे वेळापत्रक बदलण्याची मागणी शिक्षक संघटनांमधून होत आहे. एअरटेल गॅलरीनंतर आता साताऱ्यातील पाटणमध्ये मराठीला नकार. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मराठी बोलणाऱ्या वृद्धांसोबत गैरवर्तन. एअरटेल कस्टमर केअरच्या गॅलरी येथे काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्याने मराठी बोलण्यास नकार देत मराठी तरुणाशी उद्धट वर्तन केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अनेकांनी यावर संताप व्यक्त केला. या प्रकरणी मनसेने आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर एअरटेल प्रशासनाने संबंधित महिला कर्मचाऱ्याने या प्रकरणावर माफी मागितली आहे. दरम्यान आता साताऱ्यातील पाटणमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत तेथील कर्मचारी मराठी बोलणाऱ्या वृद्धांसोबत गैरवर्तणूक करत असल्याचे समोर आले आहे. लक्षवेधी बाब म्हणजे ही बँक पाटणमध्ये आहे, पण तरी देखील या बँकेतील कर्मचाऱ्यांना मराठी बोलता येत नाही. उलट ही मंडळी ग्राहकांनाच हिंदी शिकायला सांगत आहे. या बँकेत बहुतांश खाती वृद्ध मंडळींची आहेत. या वृद्धांना हिंदी बोलता येत नाही, त्यांना फक्त मराठी भाषा कळते. पण बँकेतील कर्मचारी त्यांना हिंदीमध्येच बोलण्याचा अट्टहास करत आहेत, कारण त्यांना मराठी भाषा बोलता येत नाही. याबद्दल प्रशासन आणि राजकीय नेते काय भूमिका घेणार का? या मराठीद्वेषी नागरिकांना वठणीवर आणणार का, असा सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत. सातारा पोलिसांचा अभय प्रकल्पाचा दुसरा टप्पा सुरू. 181 हा स्वतंत्र टोल फ्री क्रमांक सुरू. महिला युवतींच्या छेडछाडीचे प्रकार रोखण्यासाठी सातारा पोलिसांनी अभया प्रकल्पाचा दुसरा टप्पा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या अध्यक्षतेखाली सुरू केला असून या अंतर्गत आता जिल्ह्यातील सर्व ST बस व खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपमध्ये QR code आधारित ट्रॅकिंग यंत्रणा सुरू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील रिक्षकांना QR code बसवण्यात आला आहे. त्याचबरोबर 181 हा स्वतंत्र टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आला असून छेडछाडी प्रकरणी महिला, युवती व या नंबरवरून पोलिसांशी संपर्क साधून मदत घेऊ शकतात. त्यामुळे महिलांच्या सार्वजनिक वाहनामध्ये होणाऱ्या महिला व युवतींच्या छेडछाडी प्रकरणात आळा बसणार आहे. जागतिक ग्राहक दिनाचे 17 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजन. जागतिक ग्राहक दिनाचे 17 मार्च रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या प्रसंगी ग्राहक संरक्षण कायदा 2019, ग्राहक चळवळ व सायबर गुन्हेगारी याबाबत मान्यवर वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. तसेच विविध विभागांमार्फत ग्राहकांच्या होणाऱ्या फसवणुकीपासून सावधानतेबाबत माहिती देणाऱ्या विविध शासकीय कार्यालयांचे स्टॉल्स, बॅनर प्रदर्शित करण्यात येणार आहे. तरीही सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी केले आहे. सातारा जिल्हा रुग्णालयातील कंत्राटी स्वच्छता कर्मचारी पगारापासून वंचित. सातारा जिल्हा रुग्णालयातील कंत्राटी स्वच्छता कर्मचारी गेल्या 3 महिन्यांपासून पगारापासून वंचित आहेत. कंत्राटदाराने त्यांचा पगार थकवला असल्यामुळे त्यांना आपल्या दैनंदिन गरजा भागवणे मुश्किल झाले आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती करण्यात आली आहे. मात्र त्यांचे वेतन सरकारकडून वेळेत मिळत नसल्यामुळे कंत्राटी स्वच्छता कर्मचाऱ्यांवर काम करून उपासमारीची वेळ आली आहे. सातारा शहरातील पवई नाका परिसरातून दुचाकीची चोरी. सातारा शहरातील पवई नाका परिसरातून अज्ञात चोरट्याने दुचाकीची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 11:30 ते रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान पवई नाका परिसरातील BSNL office समोर असणाऱ्या पार्किंगमधून संतोष तात्याबा जाधव, राहणार भाटरमळी, तालुका सातारा यांची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे.
करवडी, तालुका कराड येथे दोघांचा विहिरीत पडून मृत्यू. करवडी, तालुका कराड येथे विहिरीत बुडून राजवर्धन किशोर पाटील वय 22 आणि राजेंद्र दादा कोळेकर मोरे वय 55 या दोघांचा मृत्यू झाला. एकाच गावातील दोन व्यक्तींचा दुर्दैवी अंत झाल्यामुळे करवडीसह परिसरात शोककळा पसरली आहे. सह्याद्री साखर कारखान्याचे माजी संचालक किशोर पाटील आणि त्यांच्या बंधूंची शेतजमीन व विहिरी करवडी गावच्या हद्दीत भटकी नावाच्या शिवारात आहे. या विहिरीवर सुरू असलेली मोटार बंद करण्यासाठी दुपारी 3 वाजता किशोर पाटील यांचा मुलगा राजवर्धन आणि त्यांच्या शेतात काम करणारे कर्मचारी राजेंद्र कोळेकर गेले होते. मोटार बंद केल्यानंतर राजवर्धन यांना पोहण्याची इच्छा झाली व परवानगी घेण्यासाठी त्यांनी फोनवरून वडिलांना तशी कल्पना दिली. मात्र दुपारची वेळ आहे, विहिरीत उतरू नका असे वडिलांनी सांगितले. राजवर्धन आणि राजेंद्र कोळेकर पोहण्यासाठी विहिरीत उतरले. 15-20 मिनिट झाल्यानंतर किशोर पाटील यांनी मुलगा राजवर्धन व राजेंद्र कोळेकर यांना फोन केला. मात्र अनेक फोन करूनही त्यांनी फोन न उचलल्यामुळे किशोर पाटील दुचाकीवरून शेताकडे आले. विहिरीच्या बाहेर शेजारी दोघांचे कपडे, चपला त्यांना आढळून आल्या. शंका आल्यावर त्यांनी ग्रामस्थांनी घरातील लोकांना फोन करून बोलावले. मात्र शोधाशोध केल्यानंतर त्या दोघांचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. जगातील 20 पैकी सर्वाधिक प्रदूषित 13 शहरे भारतात. दिल्ली जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी. जगातील 20 सर्वाधिक प्रदूषित शहरांपैकी 13 शहरे भारतात आहेत. आसाम राज्यातील आसाम आणि मेघालयाच्या सीमेवर असणारे बर्निहाट हे शहर अव्वल आहे.
संपूर्ण रिपोर्टची लिंक कमेंटमध्ये.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.